इलेक्शनचं वातावरण म्हणजे एक उमेदवार प्रॉपरचा आहे, एक बाहेरचा आहे.
आणि जानकर साहेब आयात केलेला आहे, बाहेरचे आयात केलेले उमेदवार आम्हाला पाहिजे नाही.
वातावरण तर बॉसच चालू आहे.
महायुतीचा उमेदवार इथं प्रचंड बहुमताने विजयी होईल.
शहर हे पहिले पेन्शनधारकांचं होतं, आता म्हाताऱ्यांचं शहर राहिलं असं झाली आहे अवस्था.
परभणी शहरामध्ये तर बंडू बॉसचीच हवा आहे.
आणि जे करून मी अविवाहित आहे, लग्न सोहळा आहे ते आता इतके दिवस झाले कुठल्या प्रकारचा रिस्पॉन्स नाही ना, अशी परिस्थिती आहे.
अपना बॉस का चालू है.
लोकसभा निवडणुकीनिमित्त परभणीतलं वातावरण कसं आहे? Parbhani Loksabha मतदारसंघामध्ये सध्या निवडणुकीचं काय सुरू आहे, या ठिकाणी प्रचार कसा उमेदवारांचा सुरू आहे, हे जाणून घेण्यासाठी मी आज शहरातल्या छत्रपती शिवाजी चौकामध्ये आहे. या ठिकाणी आपण काही नागरिकांशी बोलून त्यांचं एकूणच इथल्या निवडणुकीवर काय म्हणणं आहे, कुठल्या उमेदवाराचं या ठिकाणी पारडं जड राहते किंवा एकूणच कशा पद्धतीने या ठिकाणी राजकीय हवा आहे, हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
इलेक्शनचं वातावरण म्हणजे एक उमेदवार प्रॉपरचा आहे, एक बाहेरचा आहे आणि जरी बाहेरचा असला तरी दोघंही तुल्यबळ आहेत. एकाच्या मागे सत्ता आहे, एक जुना कार्यकर्ता आहे. पण ही जी निवडणूक आहे ती विकासाच्या ह्याच्यावरच व्हायला पाहिजे आणि होईल. लोक जरी आज दाखवत नसले तरी त्या पद्धतीनं एक प्रवाह आहे की विकास होणं आवश्यक आहे परभणीचा. परभणीला सध्या म्हणजे एकही इंडस्ट्री नाही. जे मूळ इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे, रोडचं जाळं, ते अजिबात नाही आहे. कामं थांबलेली आहेत. शहरातल्या रोडची अवस्था तर अत्यंत बिकट आहे. ती व्हायला पाहिजे होती, ती झाली नाही. ती होणं आवश्यक आहे, कारण बाहेरची जी लोकं आहेत ती रोडची अवस्था पाहूनच परभणीत यायला टाळतायत. तिच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे या लोकप्रतिनिधींनी. हवा तर तसं सांगता येत नाही शेवटच्या क्षणापर्यंत काय जाईल. ग्रामीण भागात ज्याच्याकडून जाईल त्याचा विजय व्हायची शक्यता आहे. पण थोडंसं लोकांनाही वाटतं की कुठेतरी आता बदल हवा आहे. त्या पद्धतीनं आता लोक काय करतात ते माहीत नाही. सध्याचे जे खासदार आहेत ते अतिशय चांगले कार्यकर्ते आहेत, पण त्यांच्याकडून अपेक्षा होत्या, त्यांनी शहरासाठी काहीतरी करायला पाहिजे होतं, ते त्या पद्धतीनं झालेलं नाही. असा एक प्रवाह आहे. सगळ्यात महत्त्वाचं रोड, दुसरं इंडस्ट्री, हे होणं गरजेचं आहे. कुठला तरी उद्योग येणं आणि इथली जी युवा पिढी बाहेर जाते, एक मोठा सामाजिक प्रश्न असा उभा राहिलेला आहे की जे जुनी लोकं आहेत ती जवळजवळ आता परभणीत नाहीत. त्यांची मुलं पोटापाण्यासाठी बाहेर जात आहेत आणि मग इथलं जे काही आहे त्यांचं वारसा, त्यांच्या प्रॉपर्टी सगळ्या रिकाम्या होत चाललेल्या आहेत. आज तुम्ही जर कॉलनीमध्ये गेलात तर प्रॉपरची माणसं कोणीच नाहीत. एक तर घराला कुलूप आहे अथवा किरायानं घर दिलेली आहेत. त्याचं कारण फक्त एकच आहे की इथली मुलं बाहेर एक तर शिकायला गेली आहेत, कारण इकडलं शिक्षण नाही चांगलं असं मत आहे आणि आहेच आहे तसं. पुणे युनिव्हर्सिटीचं जे अट्रॅक्शन लोकांना आहे ते थांबणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी जे कोण निवडून येईल त्यांनी प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे की मुलं किमान शिक्षण होईपर्यंत तरी प्रॉपरला थांबावी. आणि रोजगाराचा तर प्रश्न आहेच आहे की त्यांना IT त्या गोष्टीचं इथे अवेलेबिलिटी नाही, त्यांना तिकडेच जावं लागतं. त्याच्यामुळं शहर हे पहिले पेन्शनधारकांचं होतं, आता म्हाताऱ्यांचं शहर राहिलं असं झाली आहे अवस्था. कारण प्रत्येक घरामध्ये फक्त वयस्कर लोकच तुम्हाला दिसतील, त्यांची मुलं बाहेरच आहेत. एकंदरीत असं दिसतंय की सगळं जातीवर आधारित ही निवडणूक व्हायची शक्यता आहे, जी व्हायला नको होती, ही विकासाच्या ह्याच्यावरच व्हायला पाहिजे होती. पण आता असं दिसतंय सगळं की जातीवर आधारितच होतंय हे सगळं, कारण प्रत्येकजण आपापल्या कास्टचा विचार करतोय, त्याच्यामध्ये तसंच होणार आहे ते. कास्ट
स्पष्टपणे असं काही सांगता येत नाही.
नाही, असं काहीच सांगता येत नाही की आता मतदार कोणाकोणून जाईल, म्हणजे टोटली कास्टवरच डिपेंड इलेक्शन असल्यासारखं हे होतंय. त्याच्यामुळे जो न्यूट्रल समाज आहे, जो अल्पसंख्याक आहे किंवा कमी संख्येनं आहे, त्यांना तर फारसं इथं महत्त्व नाहीच आहे. उदाहरणार्थ म्हणजे ब्राह्मण, मारवाडी, हे कोंबडी जे लोक आहेत त्यांना फारसं इथं <laughs> हे नाही आहे, किंवा जे संख्येने जास्त लोक आहेत त्यांच्यासाठीच हे राजकारण असल्यासारखं झालेलं आहे.
लोकसभेमध्ये बर, ग्रामीण भागात मध्ये सुद्धा, शहरात कसं आहे?
बनवून जातो. हो, ग्रामीण भागात बी, शहरात बी 90%, ग्रामीण भागात बी 90%. प्रचार कसा चालू असेल, बीजेपीचा मॅटर कसं आहे, जानकर साहेबाला इथे सीट दिली, बंडू जाधव आमचा इथला, इथून त्यांनी कर्तृत्व केलेले आहे, सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत.
बर. बर.
शाखा प्रमुखापासून जिल्हा प्रमुख झाले, आमदार झाले, खासदार झाले. जानकर साहेब आयात केलेला आहे. बीजेपीचं मॅटर कसं आहे, मराठा वर्सेस ओबीसी यांनी हे केलेलं आहे.
याचा कसा परिणाम होईल, काय वाटतंय इलेक्शनला?
नाही, काहीच होणार नाही. लोक स्थानिकच्या उमेदवाराला विजय करणार, हा करणार. मराठा ओबीसी आम्ही सगळे एक आहेत, आम्हाला इथं राहायचंय. बाहेरचे आयात केलेले उमेदवार आम्हाला पाहिजे नाहीत.
सध्या बॉसच वातावरण चालू आहे. स्थानिकचा कार्यकर्ता पाहिजे सगळ्यांना, बाहेरचा कार्यकर्ता नाही पाहिजे. त्यामुळे सध्या वातावरण तर बॉसच चालू आहे.
प्रचार कसा सुरू आहे सगळ्यांना?
साहेबांचा तर नंबर एक प्रचार चालू आहे, तळागाळापर्यंत प्रचार चालू आहे. जे खेडेगावातले लोक आहेत, लहान लहान लेकरं झाले, त्यांच्यापर्यंत बॉसचा संपर्क आहे. परत जे वयस्कर माणसं आहेत, जे पक्षामध्ये खूप वर्षापासून कामं करतात, त्यांच्यासोबत बॉसचा संपर्क आहे आणि बॉसने त्यांचे खूप कामं केलेले आहेत, त्यामुळे प्रचार खूप चांगला चालू आहे.
आता शिवसेनेमध्ये फूट झाल्यानंतर कसं वातावरण आहे शहरामध्ये?
फूट झाल्याचा परभणीला तरी काही फरक पडणार नाही, कारण परभणी ही आधीपासून ठाकरे साहेबांसोबत एकनिष्ठ आहे आणि ठाकरे गटासोबत हे बाळासाहेबांचे सगळे कार्यकर्ते आहेत. आणि बाळासाहेब ठाकरेंना आजपर्यंत एकाही कार्यकर्त्याला शिकवलं नाही गद्दारी करायचं. शिंदे सरकार, शिंदेने गद्दारी केली तो बाळासाहेबांचा कार्यकर्ता नाही. हा, जे ठाकरे साहेबांची शिकवण आहे की एकनिष्ठ राहायचं, एक पक्ष राहायचं, ते आहे आमदार आणि खासदार दोघांनी पाहिलेलं आहे आणि दोघंही आज ठाकरे गटाच्या शिवसेनेसोबत आहेत. प्रश्न हे बघा, प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रश्न खूप सारे असतात, प्रत्येक प्रश्न मार्गी लागतोच असं नाही. आता खासदार साहेबांच्या हिशोबाने जेवढे प्रश्न मार्गी लागतात त्यांनी मार्गी लावले आहेत. आता यांच्याकडून 100 कोटीचा फंड आला होता, जसं सरकार पडलं त्यांनी फंड पूर्ण फ्रीज केला, जाणून बुजून केला ना, कारण की साहेबांनी हे केलं नाही, गद्दारी केली नाही, यांच्याकडून 50 खोके नाही घेतले. मग त्यांनी काय केलं, फंड फ्रीज करून टाकला. फंड फ्रीज केल्यामुळे काय झालं, ज्या कामाच्या वर्क ऑर्डर निघाल्या होत्या त्या पूर्ण स्टॉप झाल्या आणि त्यांनी मग तिकडून आरोप सुरू केले की आता हे कामं थांबले, तर तुम्ही काय केलं. सगळ्यात पहिले तर परभणीचे रस्ते आणि परभणीकरांचा सगळ्यात मोठा प्रश्न परभणीची धूळ ही संपवली पाहिजे माझ्या तरी हिशोबाने. परभणीमध्ये जे स्थानिकचा नेता आहे तो परभणीकरांसाठी वाटेल तेव्हा झटू शकतो, बाहेर येणारा नेता झटू शकत नाही. त्याला मतदान केलं आपण त्यांना कुठं सापडणार नंतर, तो इथला प्रॉपरचा नाहीये, तो राहणार कुठे माहित नाही, काय माहित नाही, या सगळ्या गोष्टी आहेत ना आपल्या इथे. त्याच्यामुळं बॉसला प्रेफर आहे सगळ्यांचा.
महायुतीचा उमेदवार इथं प्रचंड बहुमताने विजयी होईल. यावेळेसची निवडणूक ही विकासावर निवडणूक आहे. मागील 2 टर्म पासनं मागच्या लोकप्रतिनिधींनी पाहिजे तसला विकास झालेला नाही, त्याच्यामुळे ह्यावेळेस विकासाची निवडणूक होणार आहे आणि जानकर साहेब पूर्ण विकासाविषयीच बोलत आहेत. शहरामध्ये महानगरपालिका आहे, त्याच्यानंतर उद्योगधंदे इथं कुठलेच नाहीत, त्याच्यामुळं त्या दृष्टिकोनातून शहराचा पाहिजे तसा कुठलाच विकास झालेला नाहीये. तो विकास जानकर साहेबांच्या रूपाने येईल. आता शहराचा, जिल्ह्याचा विकास करावा, जेणेकरून उद्योगधंदे आले तर इथं बाहेरूनही काही लोक येतील आणि शहर एक चांगल्या नावारूपाला येईल.
परभणी शहरामध्ये तर बंडू बॉसचीच हवा आहे. बंडू बॉस म्हणजे संजय उर्फ बंडू जाधव यांचीच हवा आहे.
कसा प्रचार सुरू आहे?
ते आता 20 वर्षापासून इथं असल्यामुळे त्यांचे जागोजागी माणसं आहेत, कार्यकर्ते आहेत. शिवसेनेमध्ये फूट झाल्यावर ते इथून नाही फुटले म्हणून त्यांच्याकडे एक बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा बदललेला आहे किंवा ते निष्ठावंत राहिले म्हणून. समोरचे जे उमेदवार आहेत बंडू जाधव साहेब, ते म्हणजे लहानपणापासून इथं आलेले, त्यांचे वडील बाहेरचे होते. आता त्यांची इथं शेत आहे, स्वतःचं घर आहे. आता जानकर साहेब जर हे इलेक्शन झाल्यानंतर इथं जर राहिले, इथून कुठेच नाही गेले, निकाल काही बी लागू, तर मग त्याच्यानंतर ते सुद्धा परभणीचेच होतात. ड्रेनेजचा निधी उद्धव ठाकरे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी 400 कोटी परभणीसाठी मंजूर केले होते.
पण त्याच्यानंतर ज्यावेळेस ही शिंदे सरकार आली आणि ह्या सरकारमध्ये दोन्ही इथले आमदार आणि खासदार न गेल्यामुळे ते परभणीचा निधी बहुतेक थांबून ठेवला असं वाटतं, कारण की ते पुन्हा काही कामं झालीच नाही.
खासदार साहेबाची सीट निघावी आणि जास्तीत जास्त विकासाची कामे होत, उद्योगधंदे, फॅक्टरी, कारखाना हे व्हावी अशी इच्छा आहे माझी.
कुणाची प्रचार कोणाचा कसा चालू आहे?
प्रचार म्हणजे खासदार साहेबाचा जोमाना आहे आणि जानकर साहेबाचा 2 नंबरला आहे, पण खासदार साहेबाची सीट निघावी आणि विकास चांगला चांगला व्हावा अशी इच्छा आहे माझी.
आणि काय शहरातले प्रश्न आहेत का?
शहरातले प्रश्न भरपूर आहेत ना सर. आज विवाह सोहळा आहे, आता प्रत्येक ठिकाणी म्हणजे मोठे मोठे रोड, नाले व्यवस्था नाही, हे नाही.
काय काय?
आणि विशेष म्हणजे एखादी फॅक्टरी, उद्योगधंदे यावेत, बेरोजगार लोक आहेत ते कामाला लागावीत. आता इथं चहा विकत नाही आमचा, दिवसभर झालं चिंताग्रस्त असतो आम्ही, असं आहे ना. त्या संदर्भातून खासदार साहेबाला विनंती आहे की सीट त्यांचीच निघणार आहे, पण जास्तीत जास्त विकास आणि उद्योग याच्यावर प्रश्न घालावेत. आणि जे करून मी अविवाहित आहे, लग्न सोहळा आहे, ते आता इतके दिवस झाले कुठल्या प्रकारचा रिस्पॉन्स नाही ना, अशी परिस्थिती आहे.
हे महत्वाचे प्रश्न आहे, हा महत्वाचा प्रश्न आहे इथं.
हा, म्हणजे कसं आहे माहित आहे का, एखादा विवाह सोहळा आला तर रिस्पॉन्स देत नाही लोक, पैसे वगैरे मागणी करतात.
लग्नाचं काय मुलांचा
आता पैसा हे सर्व काय नाही ना. आता मी निर्व्यसनी आहे, प्रत्येक ठिकाणी पैसा देऊन बी बरेच जण लोक मारहाण करतात, दणपीट करतात. उद्योगधंदा फॅक्टरी वगैरे पाहिजे नाही का?
तरुण मुलांचे सगळ्यांचेच प्रॉब्लेम आहेत.
हा, फक्त प्रॉब्लेम आहे.
लग्नाचा विषय आहे ते.
हा, सीट खासदार साहेबाची निघावी, पण याच्यामध्ये उद्योगधंदे फॅक्टरी आणावी ती इच्छा आहे माझी.
अपने बॉस का चालू है, बंटू बॉस का चालू है।
Parbhani प्रचार सबका कैसे चल रहा उम्मीदवार का?
उम्मीदवार का चढ़ा, पर सबसे ज्यादा बंटू बॉस का चढ़ा। अभी और बॉस में कभी 5 साल निकालेंगे बॉस को वास्ते, कभी नहीं भी ये करेगा उन्होंने तो, पर मत बॉस को देंगे और 5 साल then काटेंगे। नहीं, बंटू बॉस ख्याल नहीं देते ना हमारे तरफ, हमारा ख्याल उन पे है, पर उनका ख्याल हमारे पे नहीं है।
लोकसभा निवडणुकीनिमित्त परभणी शहरामध्ये आणि एकूणच लोकसभा मतदारसंघामध्ये कसा कल आहे, या ठिकाणी निवडणुकीचं वातावरण काय आहे, या संदर्भात इथल्या काही नागरिकांशी मी संवाद साधला. त्यामध्ये परभणीमध्ये खरं तर महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये प्रामुख्यानं फाईट होताना दिसते. तसं तर महायुतीचे उमेदवार Mahadev Jankar, महाविकास आघाडीचे संजय जाधव, Sanjay उर्फ Bandu Jadhav, त्यानंतर
Check hello check check hello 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 check
Vanchit Bahujan आघाडीचे पंजाब डख आहेत, तर आलमगीर म्हणून Bahujan Samaj पक्षाकडून या ठिकाणी उभे आहेत.
check check hello hello check 1 2 3 hello check check hello hello check
एकूणच लोकांशी चर्चा केल्यानंतर या ठिकाणी थोडंसं सुरुवातीला संमिश्र कल वाटतोय, परंतु प्रचार सर्वांचा आपापल्या पद्धतीने सुरू आहे.
hello 1 2 3 hello check check hello
थोडासा भाजपची आणि महायुतीची साथ असल्यामुळं या ठिकाणी जानकरांचा प्रचारात थोडीशी आघाडी दिसते. 2 दिवसापूर्वीच मोदींची सभा झाल्यामुळे थोडंसं वातावरण बदलल्याचं या ठिकाणी एकूणच जाणवतंय, परंतु संमिश्र असं वातावरण सध्या या ठिकाणी पाहायला मिळाले.
check hello hello check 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 hello
परंतु आता निवडणूक आणि मतदान झाल्यानंतर प्रत्यक्ष काय निकाल लागतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार.
check hello 1 2 3 hello check.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.